महायुतीमध्ये शिवसेनेची जागा आहे आणि शिवसेनेच्या उमेदवाराची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदय लवकर करतील. मला वाटतं की काही वेळेतच त्याची गोड बातमी तुम्हाला मिळेल. महायुतीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जनता जनार्दन भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या साठी उत्सुक आहेत. त्यांना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ करण्याच्यासाठी संपूर्ण देशभरात नाशिकसह मतदान त्या ठिकाणी होईल. मला नाही वाटत काही काळजी करण्याचं कारण आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या उमेदवाराची घोषणा करतील.
सर्वांनी आपले सहभागी व्हायचे उपस्थितांनी.
जिथपर्यंत नाशिकचा विषय, नाशिकचा सेटअप रेडी आहे आणि म्हणून काही तासांमध्ये उमेदवार पण घोषित होईल आणि
महानगरपालिकेची व्हॅन मतदार जागृत मोहीममध्ये सहभागी होण्यासाठी ती पटकन ग्राउंडमध्ये जाईल.
आमचा सेटअप रेडी असल्यामुळे तो पण कोण उमेदवार राहील, सायंकाळपर्यंत घराघरापर्यंत तो उमेदवार पोहोचलेला असेल.
महानगरपालिका.